नमस्कार. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने 10वी व 12वी 2025 मध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. या उपक्रमाच्या माध्यमातून नव्या पिढीचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी प्रेरणादायी पाऊल उचलण्यात आलं. गुणवत्तेचा सन्मान आणि शिक्षणातल्या कष्टांना दाद देणारा हा उपक्रम सर्वच स्तरातून स्तुत्य ठरत आहे.
ट्रॉफी ज्यांच्या घेऊन झालेले आहेत त्यांनी आता
समन्वय समितीचे अध्यक्ष
ट्रॉफी आणि गिफ्ट घ्यायचंय आणि आपल्या जागेवर बसायचंय. अंजली.
मग जेव्हा फोटो सेशन घेऊ तेव्हा वर यायचे.
ज्या विद्यार्थ्यांना संघातर्फे 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे, त्यांचा सन्मान करण्यात आला आहे, काय सांगाल?
आम्ही दरवर्षीप्रमाणे हा सत्कार घेतलेला आहे आणि आमचं रेकॉर्ड आम्हीच तोडत आहोत. यावर्षी आमच्याकडे 312 विद्यार्थ्यांची नोंदणी झाली होती आणि आज आम्ही त्यांचा सन्मान सत्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या पालकांचं अभिनंदनही आम्ही केलेलं आहे आणि अजूनही या व्हिडिओद्वारे मी सर्व पालकांचं अभिनंदन करतो. जसं पालकांचं ते विद्यार्थी म्हणजे पाल्य हे त्यांचं फ्युचर असतं, ॲसेट असतं, त्याचप्रमाणे अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ हे त्या विद्यार्थ्यांना आपल्या शहराचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं आणि आपल्या देशाचं हे ॲसेट मानतो. कारण कोणता विद्यार्थी कधी कोणत्या पोस्टवर जाईल आणि त्याला आमची आठवण येईल की यांनी आमचा सत्कार केला होता आणि त्या अनुषंगानं ते आपल्या समाजाचं कुठंतरी देणं लागतात असं ते काम करतील अशी आमची धारणा असून या धारणेपोटीच आम्ही दरवर्षी हा सन्मान आणि सत्कार करत असतो.
नाना, सन्मान आणि सत्काराव्यतिरिक्त विद्यार्थ्यांसाठी आपण अजून काय काय करणार?
विद्यार्थ्यांसाठी आपण जे विद्यार्थी पुढील शिक्षणासाठी त्यांना जर अडचण येत असेल, समजा इकॉनॉमिकल अडचण येत असेल किंवा अजून कोणत्या विद्यापीठात किंवा एखाद्या कॉलेजला जर काय अडचण येत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा. त्या सर्व संपर्क साधून मी त्यांच्या सर्व अडचणी दूर करेल, हे आत्ताच तुम्हाला ग्वाही देतो.
नाना, पाल्यांना आणि पालकांना काय आव्हान करणार?
पाल्य आणि पालकांना असं आव्हान करतो मी, जर त्यांना खरोखरच जर कुठं अडचण येत असेल कुठेही तर त्यांनी बिनधास्त अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याबरोबर संपर्क साधावा. ते माझ्याबरोबर आणतील आणि मी त्यांच्या त्या याचं समाधान मी निश्चितच करेल.
नाना, गीते अकॅडमी सुद्धा आपल्याबरोबर सामील होते.
हो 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 गीते अकॅडमी जे आहे, मिलिंद गीते सर हे सदोदित आम्हाला मदत करत असतात प्रत्येक कार्यात आणि त्यांनी यावेळेस त्यांचे पॅड प्रमाणपत्रही त्यांनी दिलेले आहे. त्याबरोबर त्यांनी मोमेंटो पण दिलेले आहे. तर त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो यावेळेस.
अजून आपलं नाव?
सुधीर नाईक, जिल्हा अध्यक्ष, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ, छत्रपती संभाजीनगर.
काय सांगाल आजच्या कार्यक्रमाच्या बाबतीत?
नमस्कार, मी डॉक्टर मयुरी कुलकर्णी. विद्यार्थ्यांचा आज सत्कार करण्यात आलेला आहे, त्यांची कौतुक करण्यात आलेलं आहे, त्यांना मार्गदर्शन देण्यात आलेलं आहे. 10वी 12वी हे पुढच्या फ्युचरसाठी हे टर्निंग पॉईंट आहे. त्यांना त्यासाठी लागणारे मार्गदर्शन आज करण्यात आलेले आहे आणि त्यांना पुढे काही गरज पडल्यास आम्ही पूर्णपणे मदत करण्यास तयार आहोत आणि त्यांनी आम्हाला संपर्क साधावा.
आज किती विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला?
आज जवळपास 350 विद्यार्थी त्यांच्या पाल्यांसह इथं सत्कार करण्यात आलेला आहे.
सगळ्यांनी मागे आले तर सगळ्यांचा फोटो येईल. सगळे मागे या. हॅलो, या मागे.
ईशा जोशी.